हरि ॐ तत्सत. प्रत्येकाचे आयुष्य म्हणजे एक 500 पानी कादंबरीच असते. छोट्या गावात बैठी घरं असतात. तिथे गृहिणी सकाळी सडा सम्मार्जन करून भराभर ठिपके घालून रांगोळींची रोज वेगवेगळी चित्रे निर्माण करतात. त्याप्रमाणे देवानेही प्रत्येकाच्या आयुष्यात ठिपके ठेवलेले असतात व ते आयुष्यात जोडत जाणे एवढेच आपले काम राहते. तेच प्रत्येकाचे आयुष्य ठरते. असाच आपला त्या ईश्वरीय शक्तीने आखलेल्या वाटेवरचा प्रवास सुरू असतो. कधी कधी अज्ञानामुळे असे वाटू लागते की मी हे केले, मी ते केले, पण जेव्हा आपण आत्मनिरीक्षण करतो तेव्हा आपल्यालाच समजते की हे सगळे तसेच होणार होते, यात मी काहीही केले नाही. आमचे अनंत जन्मींचे पुण्यफळा आले आणि आमचा उद्धार करायला भक्तराज महाराज आमच्या आयुष्यात आले. आज हजारो भक्तांच्या जीवनात भक्तराज आणि हरिओम तत्सत हे मंत्र स्वरूपात रुजलेले आहे. मी राजेश हिरवे आज आपल्यासमोर माझे वडील गोविंद हिरवे यांनी अनुभवलेले भक्तराज महाराज त्यांच्याच शब्दात सादर करतोय. सन 1977 ते 78 मधली घटना आहे. आमच्या घराला बाहेरून प्लास्टर नव्हते. जिना पण अर्धवट होता व त्याचे लोखंडी गज बाहेर निघालेले होते. पूज्य बाबा घरी आले की सरळ जिन्याने वर जात. तेव्हा आम्हा दोघांनाही वाटायचं की या जिन्याचे काहीतरी करायलाच हवे, कारण बाबा वर जातात, अंधारात कोणाला लोखंड लागले तर? पायरी पण चांगली नाही. खूप व्यथित व्हायचो आम्ही. पण त्यावेळी सिमेंट सहजासहजी मिळत नव्हते. सिमेंटच्या विक्रीवर सरकारी कंट्रोल होता. आमचे सिमेंट खरेदीसाठी प्रयत्न सुरू होते, पण मिळत नव्हते. आम्ही काहीच करू शकत नव्हतो. एक दिवस सौने हट्ट केला व म्हणाली, आता आपण भक्तराज महाराजांनाच साकडे घालू. मी तिला समजावून सांगितले की बाबांना अशा क्षुल्लक गोष्टींसाठी साकडे घालू नकोस. पण तिने हट्टच केला व म्हणाली, जर आपली श्रद्धा व कळकळ बाबांना समजत असेल तर त्यांनी असा काही चमत्कार करावा की आपले काम होईल.
आणि 15 दिवसाच्या आत खरोखरच एक चमत्कार झाला. आमच्या घरासमोर एक सिमेंटचा ट्रक आला. कॉलनीचा चौकीदार घरी आला आणि म्हणाला, ऑफिस में सीमेंट आई है, पर इतनी नहीं चाहिए, आपको चाहिए तो आप ले सकते हैं. मी 50 बॅग सिमेंट घेतले. आम्हा दोघांनाही गहिवरून आले. पूज्य बाबांप्रती मन श्रद्धेने भरून आले. असाच अजून एक प्रसंग कथन करतो. आम्ही नुकतेच घर बांधले होते. त्यावेळी पंखे, फर्निचर असे काहीच सामान घरात नव्हते. पूज्य बाबा घरी आले की जमिनीवरच खाली सतरंजीवर झोपत असत. वर्तमानपत्र किंवा कार्डबोर्डने त्यांना आम्ही हवा घाली. सेवेचा हा निराळाच आनंद जरी आम्हाला मिळायचा तरी बाबांसाठी आपण एक पंखा व एक पलंग घेऊ शकत नाही ही खंत वाटत होती. पण आर्थिक बाजू कमी पडत होती. माझ्या पत्नीला मात्र खूप वाईट वाटत होतं. तिला वाटत होतं तिची सेवाच कमी पडते, म्हणूनच बाबा तिच्याकडे लक्ष देत नाही. ती बाबांना मनोमन विनवू लागली, बाबा लवकर पंखा लावा. दुसऱ्या दिवशी आम्ही ऑफिसला गेलो तर हिच्या ऑफिसमध्ये एक नोटीस आली की ज्यांना पंखा किंवा 300 रुपयेपर्यंत इलेक्ट्रिक सामान पाहिजे असेल त्यांनी परस्पर इंदोर बँकेचा फॉर्म भरावा. 12 महिन्याच्या इन्स्टॉलमेंटवर ऑफिसमार्फत पैसे कटतील. आम्ही फॉर्म भरला आणि 8 दिवसात पंखा घरी आला. आता मात्र डोळे भरून आले. आपण उगीचच बाबांना त्रास देतोय असं वाटू लागलं. बाबा भक्तांच्या आनंदासाठी त्याची प्रत्येक इच्छा अशा रीतीने पूर्ण करायचे. पूज्य बाबांच्या प्रेमाला, औदार्याला, देण्याला अंत नाही. त्यांची विचार करण्याची शैलीच जगावेगळी आहे. खऱ्या अर्थाने तुझे रूप देवा ओळखे तो जाण, तव कृपे वीण अंध एक, ही उक्ती सार्थ वाटते. भक्तराज हे स्वयंसिद्ध योगीराज आहेत. संसारातल्या जीवांच्या, मायेच्या प्रवाहातल्या अनंत जीवांच्या कल्याणासाठी बाबांची निवड त्यांच्या सद्गुरूंनी केली होती. सद्गुरूंच्या पूर्ण कृपेने स्वामी होऊन भक्तराज आज आपल्या पूर्ण ऐश्वर्याने भक्तांच्या हृदय मंदिरी राज्य करीत आहेत. नामब्रह्माचे अनंत आनंद उधळत प्रत्यक्ष साईराज स्वरूप भक्तराज आम्हा भक्तांच्या हृदयी विराजत आहे. पूर्वसुकृताची जोडी असल्याशिवाय का आपणास भक्तराज मिळाले?
रामनामाचे सामर्थ्य व प्रभाव ज्याप्रमाणे वाल्या कोळ्याचे वाल्मिकीत रूपांतरित करू शकले, त्याचप्रमाणे हरि ॐ तत्सत या मंत्राचे गायन भक्तराजांचे भक्त ज्या वेडाने व प्रीतीने करतायत ते त्यांना ब्रह्मानंद का नाही देणार? बाबांचे भ्रमण हे भजनांच्या वर्षावासाठी घडले आहे. पूज्य बाबांनी सामान्य कुटुंबांमध्ये गरीब झोपडीत राहणाऱ्या व भोळ्या भावाने सद्गुरूंना पाहणाऱ्या साध्या सुध्या भक्तांकडे तृप्तीने, आनंदाने व दिवाण्या मस्तीने भजनामृताचा वर्षाव केला आहे. भजन हृदयातून झाले पाहिजे व हृदयापर्यंत पोहोचले पाहिजे अशी त्यांची रीत असायची. पूज्य बाबांच्या भक्तांजवळ बाबांबद्दलच्या अनेक मृदू अनुभवांचा मधुसंचय आहे. अनेक जणांचा दृढ भाव भक्तराजांच्या चरणी जडला आहे. त्यातून बाबांनी त्यांच्या कुटुंबाची सर्व काळजी वाहिली आहे. अनेक भक्तांच्या आयुष्यातील अनेक कडूगोड घटनांचे बाबांचे कृपेने निवारण झाले आहे. बाबांची भजने म्हणजे आत्मानुभूतीने, आत्मज्ञानाने व आत्मरंगाने भिजलेली उत्कृष्ट, व्याकुळ, तृप्त व शांत भावांनी भरलेली हृदयातली स्पंदने आहे. म्हणून त्या भजनांच्या श्रवणात, पठनात समाधी सुख साठवलेले आहे. शेवटी एकच कळकळीने सांगेन, भक्तराजांची भजने रोज जिथे गायली जातात तिथे त्यांची उपस्थिती ही असतेच. चित्ती फक्त शिदोरी असू द्या श्रद्धा व सबुरीची. हरि ॐ तत्सत.